भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्यासमोर नतमस्तक होतो. क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांना देखील नमन करतो. आणि आजच्या या अतिशय भव्य अशा पर्वती मतदारसंघाच्या आपल्या सभेमध्ये मंचावर उपस्थित भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय मंत्री पंकजाताई मुंडे, आपले केंद्रीय मंत्री आणि लाडके खासदार मुरली अण्णा मोहोळ, आपल्या पर्वती मतदारसंघाच्या लोकप्रिय आणि कार्यक्षम आमदार ज्यांनी तिसऱ्यांदा निवडणूक जिंकून हॅट्रिक केली आणि आता चौकार मारून त्या ठिकाणी पुन्हा चौथ्यांदा तुमच्या आशीर्वादानं निवडून येणार आहेत अशा माधुरीताई मिसाळ, या ठिकाणी मंचावर उपस्थित जगदीश भाऊ मुळीक, आपले अध्यक्ष धीरजजी घाटे, अमितजी गोरखे, नानाजी भानगिरे, दीपकजी मानकर, संजयजी सोनावणे, विष्णुभाऊ कसबे, बाबाजी मिसाळ, श्रीनाथजी भीमाले, संदीपजी खर्डेकर, राजश्री शिळीमकर, हर्षदाताई फरांदे, राजीव चोरबोले, सुभाष जगताप, कविताताई वैरागे, श्रीकांत जगताप, मानसीताई देशपांडे, आनंदजी रिठे, संतोषजी नागरे, अनुसुयाताई चव्हाण, अनिताताई कदम, राजेंद्रजी शिळमकर, ज्योतिताई गोसावी, वर्षाताई साठे, मंजुषाताई नागपुरे, रुपालीताई गाडवे, श्रीकांतजी जगताप, महेश वाबळे, प्रसन्न जगताप, सरस्वतीताई शेंडगे, रघुनाथ गौडा, स्मिताताई वस्ते, सुभाषजी जगताप, करणजी मिसाळ, मंचावरील सर्व मान्यवर, कोणाचं नाव सुटलं असेल तर माझी चूक नाही आहे, नाव लिहून देणाऱ्याची चूक आहे, तरी देखील मी क्षमा मागतो. आणि या ठिकाणी प्रचंड मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या लाडक्या बहिणींनो आणि तितक्याच लाडक्या भावांनो, पुण्यामध्ये प्रचाराची सुरुवात या ठिकाणी करावी असा प्रस्ताव ज्यावेळेस पक्षाच्या लोकांनी माझ्यासमोर मांडला त्यावेळी आम्ही विचार करायला लागलो की ही सुरुवात आपण कुठून केली पाहिजे. पुण्यामध्ये 6 जागा भारतीय जनता पार्टी लढते, 2 जागा राष्ट्रवादी लढते, महायुती 8ही जागांवर आहे. ही सुरुवात आपण कुठून करावी? त्यावेळी मी आमच्या नेत्यांना सांगितलं, ही सुरुवात मला पर्वती मतदारसंघातनंच करायची आहे, कारण माधुरीताई मिसाळ यांच्यासारख्या एका कार्यक्षम आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं तळागाळामध्ये जनसामान्यांमध्ये आपली प्रतिमा तयार केली आणि पुण्याच्या विकासामध्ये ज्यांना विजन आहे, ज्यांना दृष्टी आहे, अनेक चांगले निर्णय हे पुण्यामध्ये ज्यांनी करून घेतले, अशा माधुरीताईंच्या मतदारसंघातनंच आपण या ठिकाणी ही सुरुवात करू. आणि आज मला पाहायला मिळतंय, जिथपर्यंत नजर चाललेली आहे मला जनताच जनता दिसते आहे. माधुरीताई, तुमचा चौथा विजय हा रेकॉर्ड ब्रेक विजय असेल याबद्दल माझ्या मनात कुठलीही शंका आता उरलेली नाही. गोरगरिबांकरता माधुरीताईंनी काम केलं. SRAच्या संदर्भात आज जी नियमावली तयार झाली, या नियमावलीचं मोठं श्रेय जर कोणाला जात असेल तर ते आमच्या माधुरीताई मिसाळ यांना जातं. कारण ज्यावेळी अधिकाऱ्यांनी नियमावली तयार केली आणि ती मान्यतेला आली, मी सांगितलं अशी मान्य होणार नाही, एकदा पहिल्यांदा ती माधुरीताईंना दाखवा. माधुरीताई गेले 7-8 वर्ष सातत्याने SRAच्या लोकांना घरं मिळाली पाहिजे, त्याकरता ती स्कीम फिजिबल झाली पाहिजे, त्याकरता FSI वाढला पाहिजे, आमच्या लोकांना मिळणाऱ्या घरांची आराजी देखील वाढली पाहिजे, याकरता सातत्याने प्रयत्न करतात. आणि म्हणून मग त्यांना आम्ही ती नियमावली दाखवली, त्यांनी काही बदल त्याच्यामध्ये केले आणि आज आपल्याला कल्पना आहे की जवळजवळ या भागामध्ये 20,000 घरांची निर्मिती आता या ठिकाणी होते आहे आणि गरीबाला त्याचं हक्काचं घर, झोपडपट्टीवासियांना त्याचं हक्काचं घर हे मिळत आहे. याच्यामध्ये माधुरीताईंचा एक मोठा वाटा आहे. आणि 350 चौरस फुटाच्या ऐवजी 470 चौरस फुटाचं घर आता गरीबाला देण्याचा निर्णय आम्ही घेतला. याच्याही करता माधुरीताईंनी घेतलेला जो काही कष्ट आहेत हे अत्यंत महत्त्वाचे आहेत. आज आपण पाहतो विशेषतः या ठिकाणी पुरानंतर ज्या वसाहती बसल्या, या सगळ्या वसाहतीमध्ये लोकांना भाड्याची घरं होती.
या वसाहतीतल्या लोकांची सातत्याने मागणी होती, आम्हाला मालकी द्या, आमची घरं वाहून गेली म्हणून आम्हाला घरं दिली आहेत, आमची हक्काची घरं गेली आणि तुम्ही आम्हाला भाड्याच्या घरात ठेवलेलं आहे, आम्हाला त्याची मालकी मिळाली पाहिजे. 60 वर्षाचा लढा माधुरीताईंच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी पूर्णत्वाला गेला. 103 सोसायट्यांना मालकी हक्क मिळाला, 35,000 लोकांना त्यांच्या घराची मालकी ही 60 वर्षानंतर मिळाली, कारण माधुरीताई यांच्यासारखी एक लोकप्रतिनिधी आपण सगळ्यांनी निवडून दिली की ज्यांना त्या प्रश्नाची जाण होती आणि त्या माध्यमातून एक काम आपण होताना बघितलं. आज पुण्याचा बदलता चेहरा आपण पाहतोय. पुण्यामध्ये मागच्या काळात जेव्हा आपलं सरकार आलं, आपण पुण्याची मेट्रो सुरू केली. पुण्याची मेट्रो खरं म्हणजे खूप आधी सुरू व्हायला पाहिजे होती, परंतु ज्यावेळी जुनं UPAचं सरकार होतं त्या सरकारमध्ये इच्छाशक्ती नव्हती, ते घोषणांचं सरकार होतं, पण त्याच्यावर कुठली कारवाई होत नव्हती. मी मुख्यमंत्री झालो, आम्ही बैठक घेतली, माननीय गडकरी साहेब होते, निर्णय केला आणि तात्काळ आपण मेट्रोचं काम सुरू केलं. आज पुण्यामध्ये मेट्रो धावायला लागली आणि मला सांगताना आनंद वाटतो, मी महामेट्रो नावाची कंपनी तयार केली, पहिलं काम पुण्याचं दिलं आणि देशामध्ये सर्वात वेगानं तयार झालेली मेट्रो जर कुठली असेल तर ती पुण्याची मेट्रो आहे, हे मला अभिमानाने सांगितलं पाहिजे. आणि त्याचवेळी माधुरीताईंनी माझ्यासमोर एक महत्त्वाचा प्रस्ताव मांडला. माधुरीताई म्हणाल्या की स्वारगेट एक असं ठिकाण आहे ज्या ठिकाणी आपल्या PMPLच्या बसेसही आहेत, ज्या ठिकाणी STच्या बसेसही आहेत, ज्या ठिकाणी मेट्रोही येते आहे. एक जर आपण इंटिग्रेशन या सगळ्याचं करू शकलो आणि मल्टी मॉडेल ट्रान्सपोर्ट हब या ठिकाणी जर तयार करू शकलो तर अत्यंत मोठी सिनर्जी तयार होईल आणि बाहेरून येणाऱ्या लोकांना मेट्रोचा वापर करता येईल, STने येणाऱ्या लोकांना मेट्रोचा वापर करता येईल, मेट्रोने येणाऱ्या लोकांना STचा आणि PMPLचा वापर करता येईल. आणि तात्काळ त्याचं प्लॅनिंग हे आम्ही तयार केलं आणि आज मला सांगताना आनंद होतो आहे, हा जो काही मल्टी मॉडेल हब तयार होतो आहे स्वारगेटचा, देशातला सगळ्यात आधुनिक अशा प्रकारचा मल्टी मॉडेल हब हा स्वारगेटमध्ये त्या ठिकाणी तयार होतोय आणि त्याचं काम पूर्ण झाल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणात आज या ठिकाणी आमच्या नागरिकांना मदत मिळणार आहे. स्वारगेट कात्रज मेट्रो असेल, त्यांनी पाठपुरावा केला, आम्ही तात्काळ त्याला मान्यता दिली. Padmavati, Gultekdi, market yard, धनकवडी, बिबवेवाडी, बालाजीनगर, साईनाथनगर, कात्रज, आंबेगाव त्यांच्या परिसरातल्या सगळ्या लोकांना प्रचंड त्याचा फायदा झाला. हे आपलं सरकार किती गतिमान आहे तुम्हाला मी सांगू इच्छितो. मागच्या काळामध्ये मी इथे आलो होतो. आलो असताना आम्ही गाडीने चाललो होतो. गाडीमध्ये आमचे भीमराव अण्णा तापकीर होते, ताई होत्या. या सगळ्यांनी मला सांगितलं किंवा म्हणाले खडकवासला ते खराडी ही जी काही मेट्रो आहे ही पण लवकर झाली पाहिजे, आमचा DPR गेलाय. मी गाडीतनंच फोन लावला, अधिकाऱ्यांना सांगितलं कुठल्याही परिस्थितीमध्ये पुढच्या कॅबिनेटमध्ये हा DPR मला पाहिजे, तुम्ही तयारी करा. मी फायनान्स मिनिस्टर अजितदादा आहेत, चीफ मिनिस्टर साहेब आहेत, दोघांची बोलतो, तुम्ही फाईल तात्काळ माझ्याकडे पाठवा. तात्काळ ती फाईल माझ्याकडे आली, दोघांच्याही सह्या मी घेतल्या आणि त्या ठिकाणी आपण कॅबिनेटमध्ये विषय मांडला. एका आठवड्यामध्ये हा प्रस्ताव मंजूर झाला आणि खडकवासला ते खराडी अशा प्रकारे मेट्रोला मान्यता <clears throat> आपण त्याला दिली आणि त्याचंही काम आपण आज सुरू करतोय. आज खरं म्हणजे आपण जर बघितलं असेल तर पुण्यामध्ये देशाचं सरकार आणि राज्याचं सरकार यांनी केलेली कामं ही आपल्याला खऱ्या अर्थानं पुण्याचं चित्र बदलणारी आहेत. पुण्याला एक राहण्यालायक शहर, एक सस्टेनेबल शहर, एक प्रदूषणमुक्त शहर हे तयार करण्याकरता, पुण्यामधल्या संपूर्ण घाण पाण्याचं, सांडपाण्याचं नियोजन करण्याकरता, पुण्याची आपली नदी, त्या नदीचं संवर्धन करण्याकरता 2000 कोटी रुपयाचा प्रकल्प आला आणि या प्रकल्पाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात STPचं काम चालू झालं. एक थेंब पाणी देखील घाणेरडं नदीमध्ये, नाल्यामध्ये सोडू द्यायचं नाही असा संकल्प आपल्या महानगरपालिकेने घेतला. आमचे मुरली अण्णा हे महापौर होते, आमचे अनेक लोक या ठिकाणी पदाधिकारी होते आणि त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात हे काम चालू झालं. आज खरं म्हणजे आपल्या या सगळ्या भागामध्ये 535 MLDचा प्रकल्प आपण त्या ठिकाणी सुरू केला. सांडपाण्याचा प्रकल्प, पिण्याच्या पाण्याचा प्रकल्प, हे सगळे जे प्रकल्प तयार झाले पुढच्या 2-3 वर्षामध्ये एकीकडे पुण्यामध्ये 24/7 योजनेमुळे प्रत्येकाला मुबलक पिण्याचं पाणी मिळेल आणि पाण्याचा, घाण पाण्याचा, सांडपाण्याचा थेंबन थेंब हा त्या ठिकाणी त्याच्यावर प्रक्रिया होऊनच तो नदीमध्ये, नाल्यामध्ये जाईल. त्यामुळे अतिशय चांगल्या प्रकारे वाहणारी नदी, निर्मळ वाहणारी नदी, अविरल वाहणारी नदी ही पुण्याला पुन्हा एकदा पाहायला मिळेल. मुळामुठाचं जे जुनं स्वरूप आपण बघितलं होतं ते स्वरूप पुन्हा एकदा पुण्याला प्राप्त करून देण्याकरता या ठिकाणी आपल्या सरकारने काम सुरू केलेलं आहे. त्यामुळे पुण्याचा चेहरा बदलायचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून होत आहे. खरं म्हणजे आज पुण्याची सगळ्यात मोठी समस्या ही ट्रॅफिकची समस्या आहे. एकीकडे PMPLच्या माध्यमातून सर्वात मोठी इलेक्ट्रिक बसेसची फ्लीट ही पुण्यामध्ये आपण सुरू केली, पण त्याचवेळी पुणे रिंग रोड आपण अशा प्रकारे तयार करतो की ज्या रिंग रोडमुळे या पुण्यातल्या वाहतुकीला मोठ्या प्रमाणात दिलासा मिळणार आहे. आणि या रिंग रोडमुळे एक मल्टी मॉडेल अशा प्रकारची कनेक्टिव्हिटी 20,000 कोटी रुपये त्याला आपण खर्च करतो की ज्याच्या माध्यमातून पुण्यामध्ये रस्त्याची वाहतूक ही मोठ्या प्रमाणात आपल्याला नियंत्रित करता येणार आहे. माननीय गडकरी साहेबांनी पुण्यावरनं जाणारे जेवढे रस्ते आहेत, मग तो नाशिककडे जाणारा असो, तो सोलापूरकडे जाणारा असो, तो मुंबईकडे जाणारा असो, प्रत्येक रस्ता, तो कोल्हापूर साताऱ्याकडे जाणारा रस्ता असो, या प्रत्येक रस्त्यावर अशा प्रकारचे मल्टी मॉडेल 2 मजली पुलांच्या निर्मितीचा 54,000 कोटी रुपयाचा प्लॅन मांडलेला आहे की या पुण्यातनं बाहेर पडायला आणि पुण्यातनं आत यायला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी फायदा होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या सगळ्या MIDC ज्या आहेत इथपर्यंत ट्रॅफिक अतिशय सोप्या पद्धतीने जाणार आहे. या MIDC याकरता महत्त्वाच्या आहेत की आमचा पुणे जिल्हा हा भारताचं आणि महाराष्ट्राचं मॅन्युफॅक्चरिंग हब आहे आणि आज त्या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री येत असताना अलीकडच्या काळात इंडस्ट्री ट्रॅफिक पाहतात आणि थोड्याशा घाबरतात. पण आता हे जे काम या ठिकाणी होणार आहे, रस्ता असेल, रस्त्यावर एक फ्लायओव्हर असेल, त्याच्यावर दुसरा फ्लायओव्हर असेल, काही ठिकाणी रस्ता असेल त्याच्यावर एक फ्लायओव्हर असेल, त्या फ्लायओव्हरच्या वरती मेट्रो असेल, अशा प्रकारचं डिझाईन तयार करून पूर्णपणे डिकंजेस्ट अशा प्रकारे पुण्याला करण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून होत आहे. एक आधुनिक पुणे आणि एक रोजगारक्षम पुणे आपण तयार करतोय. या पुण्याला टेक्नॉलॉजी हब म्हणून आपण डेव्हलप करतोय. आपल्याला कल्पना आहे, पुण्यामध्ये एक टेक्नॉलॉजीची इकोसिस्टीम तयार झालेली आहे आणि आता अनेक लोकांचे प्रमुख केंद्र पुण्यामध्ये आलेले आहेत की ज्यातनं हजारो हजारो तरुणांच्या हाताला काम आणि त्यांच्या हाताला रोजगार देण्याचं काम आपल्या सरकारच्या माध्यमातून होत आहे. आणि म्हणून या बदलत्या पुण्यामध्ये ज्या प्रकारे माधुरीताईंनी मग पर्वतीतलं त्या ठिकाणचं आमचं जंगल असेल ते प्रोटेक्ट करण्याकरता भिंत असेल किंवा या भागामध्ये कामगारांकरता 500 बेडेड हॉस्पिटल तयार करणं असेल, आंबीलोळ्याची भिंत असेल, वेगवेगळ्या प्रकारची जी काही कामं केली आहेत, त्यामुळे मला निश्चितपणे असं वाटतं की एखादा लोकप्रतिनिधी कसा असला पाहिजे तर तो माधुरीताई मिसाळ यांच्यासारखा असला पाहिजे. अशा प्रकारचं कार्य त्यांनी केलं आहे. आणि बंधू भगिनींनो, या ठिकाणी आपल्याला कल्पना आहे, राज्यामध्ये तुमचं सरकार आहे. राज्यातल्या सरकारने घेतलेले निर्णय आपल्या सगळ्यांना माहिती आहे. विशेषतः देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी आपल्याला एक मंत्र दिला. तो मंत्र काय आहे? या देशाला विकसित भारत तयार करायचा असेल तर भारताच्या लोकसंख्येच्या 50% हिस्सा असलेल्या आमच्या महिलांना आपल्याला समाजामध्ये केंद्रस्थानी आणावं लागेल. अर्थव्यवस्था, समाजव्यवस्था याच्या केंद्रस्थानी आणावं लागेल. आणि म्हणून मोदीजींनी बेटी बचाओ बेटी पढाओ पासनं लखपती दीदी पर्यंतचे कार्यक्रम आखले आणि महिलांना अधिकारिता दिली. तुमच्या आशीर्वादाने महाराष्ट्रात जे सरकार आलं त्यांनीही मोदीजींच्या आशीर्वादानं महिला केंद्रित योजना सुरू केल्या. आम्ही त्या ठिकाणी महिलांकरता, विशेषतः मुलींकरता लेक लाडकी योजना सुरू केली. आपल्या घरी कन्यारत्न प्राप्त झालं तर त्या कन्यारत्नाचं स्वागत झालं पाहिजे, म्हणून ज्यांच्या घरी मुलगी जन्माला येईल 18 वर्षाची होतपर्यंत 1 लाख रुपये त्या मुलीला आम्ही देतो आहोत, जेणेकरून त्या घरामध्ये आपल्या घरात लक्ष्मीच जन्माला आली अशा प्रकारे त्या मुलीचा आदर त्यांनी केला पाहिजे. आपण दुसरी योजना आणली, आमच्या महिलांना एसटीच्या बसमध्ये जो काही प्रवास आहे त्याला 50% तिकीट लागेल अशा प्रकारचा निर्णय आपण केला. निर्णय केला तर एसटीचे लोक आले, म्हणाले अहो हा निर्णय परत घ्या, आमच्या एसटीचा बोरा वाजेल, आमची एसटी त्या ठिकाणी खूप नुकसानीत जाईल. आम्ही सांगितलं परत घेणार नाही, गरज असेल तर तुम्हाला मदत करू. महिन्याभरापूर्वी ते एसटीचे लोक आले, म्हणाले साहेब योजना बंद करू नका, काही झालं तरी करू नका. म्हटलं अरे तुम्हीच म्हणत होतात योजना बंद करा, आता म्हणता करू नका. अरे म्हणाले तुम्ही योजना सुरू केल्यापासनं इतक्या महिला एसटीनी प्रवास करायला लागल्या की तोट्यात असलेली आमची एसटी आता फायद्यामध्ये आलेली आहे, त्यामुळे तुम्ही आता योजना बंद करू नका. मग मी जरा आढावा घेतला, माझ्या लक्षात आलं आता आमच्या बहिणींनी प्रवास करणं सुरू केलं आहे आणि अनेक ठिकाणी दुसऱ्या गावाला जायचं असेल तर आमच्या बहिणी आमच्या दाजींना भाऊजींना म्हणतात तुम्ही घरी थांबा, तुम्ही गेले तर दुप्पट तिकीट लागतं आणि प्लस तिथे जाऊन तुम्ही पान तंबाखू खर्रा मावा काय खाल आणि पैसे बर्बाद कराल, त्याच्यापेक्षा मीच जाऊन काम करून येते. आणि म्हणून आमच्या महिला आता बाहेर पडलेल्या आहेत आणि एसटीला देखील प्रॉफिटमध्ये आणण्याचं काम आमच्या महिलांनी केलं आहे. आणि यासोबत आपण एक निर्णय केला, आमच्या मुलींना उच्च शिक्षणामध्ये 100% फी माफीचा निर्णय केला. इंजिनियर बनायचं असो, डॉक्टर बनायचं असो, MBA BBA काही करायचं असो, मुलींना 1 लाख, 2 लाख, 5 लाख फी लागली तरी ती सरकार भरणार आहे. कारण आमच्या लक्षात आलं, गरिबांकडे, मध्यमवर्गीयांकडे शिकवण्याची इच्छा तर असते, पण घरामध्ये एक मुलगा आणि एक मुलगी असली तर आईबाप म्हणतात पैसे कमी आहेत, मुलाला शिकवू, बाई तुझं लग्नच करायचं आहे, तू घरी बस. त्या मुलीला किती हुशार असलं तरी शिकवता येत नाही. म्हणून आम्ही सांगितलं, आता काळजी करू नका, आई बापाजवळ पैसे नसतील तर मुलीचे मामा मंत्रालयात बसलेले आहेत, मुलीचं शिक्षण मामा करतील आणि सगळ्या मुलींकरता मोफत शिक्षणाची व्यवस्था आपण या ठिकाणी केली. कारण मुली शिकतील तरच हा देश पुढे जाईल, हा मंत्र घेऊन आपण काम करतोय. त्यासोबत लाडकी बहीण योजना आपण आणली. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून दर महिन्याला 1500 रुपये बहिणींच्या खात्यामध्ये आपण टाकतो. जेव्हा योजना आणली, खूप नावं आम्हाला ठेवली, योजना फसवी आहे, योजना होणारच नाही, पैसा येणारच नाही. जवळजवळ 2.5 कोटी आमच्या बहिणींच्या खात्यामध्ये नोव्हेंबरपर्यंतचे सगळे पैसे हे आम्ही त्या ठिकाणी डिपॉझिट केले आणि समोरच्यांची तोंड छोटी झाली. पण मला लाडक्या बहिणींना सांगायचं आहे, तुमचे सख्खे भाऊ तुमच्या खात्यामध्ये पैसे टाकतायत, पण काही तुमचे सावत्र भाऊ देखील आहेत, जे सावत्र भाऊ महाविकास आघाडीच्या नावानं तुमच्या योजना बंद करतायत. मला सांगितलं पाहिजे, या महाविकास आघाडीचे अधिकृत नेते लाडकी बहीण योजनेच्या विरोधात उच्च न्यायालयामध्ये गेले आणि सांगितलं की या ठिकाणी आम्हाला ही योजना बंद केली पाहिजे, कारण ही योजना म्हणजे पैशाचा चुराडा आहे आणि ही योजना बंद करा, अशी मागणी त्यांनी उच्च न्यायालयात केली. पण चिंता करू नका, आम्ही त्या ठिकाणी लढलो आणि योजना बंद होऊ दिली नाही. भविष्यातही ही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. काही झालं तरी लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी त्यांच्या खात्यामध्ये पैसे मिळतील. पण यांचा काय विचार आहे बघा, हे सांगतात आम्ही आलो की योजना बंद करू. उद्धव ठाकरेजींनी तर जाहीर सभेमध्ये सांगितलं, आमचं सरकार येऊ द्या, मागच्या सरकारच्या सगळ्या योजना आम्ही बंद करू. मी माननीय पवार साहेब, माननीय उद्धवजी, माननीय नाना पटोलेजी यांना एवढीच विनंती करतो, अरे तुम्ही आणि आम्ही राजकीय विरोधक आहोत, तुम्हाला जर शत्रुता काढायची असेल तर आमच्याशी काढा, पण आमच्या लाडक्या बहिणींच्या 1500 रुपयावर डोळा ठेवू नका. हीच विनंती मला या निमित्ताने त्यांना करायची आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, मोठ्या प्रमाणात आपलं सरकार काम करताय, इन्फ्रास्ट्रक्चरचं काम करताय, सोशल सेक्टरमध्ये काम करताय. आता केंद्र सरकारने योजना आणली आहे, राज्य सरकार योजना आणताय. आपण त्या ठिकाणी सूर्यघर सारखी योजना आहे की ज्या योजनेमध्ये येत्या काळामध्ये प्रत्येक घरावर सोलर लावून त्या माध्यमातून त्या घराला विजेचं बिलच येणार नाही, मोफत वीज मिळेल, अशा प्रकारची योजना केंद्र सरकारने सुरू केली आहे. आपण देखील ती योजना आपल्याकडे सुरू करतो आहोत. येत्या काळामध्ये गरिबाला, मध्यमवर्गीयाला जास्तीत जास्त मदत करण्याचा प्रयत्न हा आपल्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून तुम्हाला एवढीच विनंती करतो, हे सरकार तुमचं सरकार आहे. तुमच्या सरकारमध्ये तुमच्या हक्काच्या माधुरीताई असल्या तर तुमच्या आशा आकांक्षा पूर्ण होतील. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये 20 तारखेला.